हे मागे आहे ना सौरव.
बाहेर काढताना पाहायला मिळत आहे. तरी सुद्धा आता संताप जो आहे तो इकडच्या नागरिकांमध्ये आणि शिवसेनेच्याकडे पाहायला मिळतोय. त्यामुळे नक्कीच
हा गण्या, मागे मी.
ही पहिलं शूटिंग घ्या तोपर्यंत मेन रोड पर्यंत.
तुमचे हालत आहे.
स्थानिक नगरसेवकांच्या तक्रार आल्यानंतर मी स्वतः आम्ही सर्वजण या सीपी तलाव ट्रान्सपोर्ट स्टेशनचा पाहणी केली. पाहणी केली असता इकडचा पूर्ण कचरा काढून टाकल्यानंतरसुद्धा आता पुन्हा एक कचऱ्याला सुरुवात झालेली आहे असं निदर्शनास आल्यानंतर उपायुक्त मनीष जोशी साहेबांशी माझी चर्चा झाली. त्याच्यानंतर कमिशनर साहेबांशी सुद्धा सौरभ राव साहेबांशी चर्चा झाली आणि मग त्यांनी सांगितलं की आतकोली जे आपलं महापालिकेचं डम्पिंग ग्राउंड आहे तिथे रस्ता अचानक खचल्यामुळे इथे तात्पुरते आम्हाला 2-4 दिवस इथे खाली करावं लागतो आणि आता रस्त्याचं काम चालू आहे जलद गतीने आणि ते लवकरात लवकर पूर्ण होईल. ते पूर्ण झाल्यानंतर इकडचा पूर्णपणे कचरा सीपी तलावचा आतकोली येथे हलवण्यात येणार आहे असं स्वतः आश्वासन कमिशनर साहेबांनी दिलेलं आहे. आणि आम्ही लगेचच त्यांना स्प्रेइंगची आणि बाकी कुठल्याही पद्धतीची दुर्गंधी येऊ नये, वागळे इस्टेटकरांना कुठलाही त्रास होऊ नये ह्या आम्ही सूचना दिलेल्या आहेत आणि आयुक्त साहेबांनी सुद्धा मान्य केलेलं आहे आणि त्वरितच आता स्प्रेइंग सुरू झालेली आहे आणि दुर्गंधी आता कमी झालेली आहे आणि काही तासात इकडची दुर्गंधी पूर्णपणे संपुष्टात येईल आणि 2 दिवसानंतर पुन्हा संपूर्ण कचरा हा आतकोली येथे हलवण्यात येणार आहे.
हा वागळे इस्टेट जो सीपी टँक आहे, मागच्या वेळी बी असंच आंदोलन केलं 2 महिन्यापूर्वी. जर आमचे कमिशनर आले होते महानगरपालिकेचे, त्याच्या विचारविनिमय करून त्यांनी बंद करण्याचं आश्वासन दिलं होतं. पण हे मला वाटतं वारंवार एक बुश कंपनी आहे तिथे बी गेलं होतं, 100 एक 150 करण्याचा प्रयत्न केला, तर आम्ही हाणून पाडलेला आहे.
करण्याचा प्रयत्न केला होता.
त्या टायमाला मी एकटा होतो, हे सगळं यांचाच फोन आला होता, त्या माध्यमातून बंद केला. पण ह्याच्या विरोधात परत आज जर तुम्ही चालू करत असाल आणि इथे जेव्हा मी येतो तर कर्मचाऱ्यांना तुमचं ग्लोव्ज नाही, मास्क नाही, कपडे नाही, मग हा कॉन्ट्रॅक्टर करतो काय? मग तुमचे पैसे जातात कुणाकडे? तुमचे पैसे जातात कुणाकडे? जर कर्मचाऱ्यांचा सुरक्षा नाही आहे तर काय?
कर्मचाऱ्यांची सुरक्षा नाही.
जर कर्मचाऱ्यांना सुरक्षा नाही, कारण की वार्ड क्रमांक 17 हा आमच्याच वार्डामध्ये येतो, हा किसननगर भागामध्ये एवढा वास येतो की लोक इथून सोडून निघून गेले काही लोक, अशी परिस्थिती आहे. तर आमचं एकच मत आहे, 9 प्रभाग समितीमध्ये आहेत, 9 प्रभाग समितीमध्ये डिवायडेशन करायचं आणि प्रत्येक आमदार मतदारसंघामध्ये जे आपलं घोडबंदर आहे, ठाणा आहे आणि वागळे आहे, जे आमच्या मतदारसंघामध्ये जेवढा कचरा आहे जो वागळेचा, फक्त वागळ्याचा तो आम्ही ऍक्सेप्ट करू, की कारण की तो आमच्या प्रभागातला आहे.
मुंबऱ्याचा पण कचरा इकडे आलेला आहे.
जर तुम्ही मुंब्र्याचा टाकाल, ठाण्याचा टाकाल, आम्ही ऍक्सेप्ट करणार नाही. ह्याच्या पुढे ह्याने बोललं शिवसेनेच्या स्टाईलमध्ये आंदोलन होईल, ह्याच्या पुढे त्यांनी आमची सूचना, त्यांनी विनंती ऐकून घ्यावी आणि याचा मार्ग काढावा. आणि आम्ही मस्के साहेबांना मी फोन करून त्याच्या सूचना दिलेल्या आहेत.
हीच परिस्थिती मी तुम्हाला आता सांगतो ना, म्हणून मी या ठिकाणी रस्त्यावर उतरलेलो आहे. आमचे प्रकाश शिंदे सुद्धा आहेत या ठिकाणी, सचिन आमचा नगरसेवक सचिन कांबळे सुद्धा आहेत, दशरथ यादव आहेत. म्हणजे या परिसरातले जे लोकप्रतिनिधी आहेत ते सर्व आज तुम्हाला माहिती आहे की त्यांच्याकडे सर्वांकडे तक्रारी नागरिकांच्या जातात आणि म्हणून त्यांना हे सोपं वाटतं. इतर प्रभाग समिती आक्रमक आंदोलन होतो आणि मग त्या ठिकाणी बॅकला गेलं जातं, परंतु या ठिकाणी त्यांना सोपं वाटतं म्हणून हे करतात. म्हणून आज आम्ही त्यांना इशारा देतोय की आम्ही कदापि सहन करून घेणार नाही. समितीचा कचरा आहे त्या त्या प्रभाग समितीमध्ये तुम्ही हे करा आणि तुम्ही तो घेऊन जा, असा हा पर्याय आहे. परंतु या ठिकाणी तुम्ही डम्पिंग करून ठेवलेला आहे, हा ट्रान्सपोर्टेशन नाही ठेवलेला. ट्रान्सपोर्टेशनच्या नावाखाली तुम्ही डम्पिंग केलेला आहे, तो आम्हाला मान्य नाही.
साहेब, वारंवार या ठिकाणी डम्पिंग केलं जात आहे, आता शेवटचा इशारा काय असणार आहे?
आमचा इशारा आहे का शेवट नाही वेळात आणि नंतर एकही गाडी आम्ही या ठिकाणी येऊ देणार नाही, अशा प्रकारचा इशारा आम्ही प्रशासनाला देतोय. प्रशासनाने वेळेत ऐकलं तर ठीक आहे, नाहीतर उग्र असं आंदोलन शिवसेनेच्या स्टाईलनी होईल.
मित्रा, काय सांगशील, काय
काय काय परिस्थिती?
परिस्थिती कचऱ्याचा म्हणजे म्हणजे हे होत नाही, इकडनं कचरा जात नाही. इथे जो आमचा घंटागाडीचा जो कचरा आहे तो इथे म्हणजे साचलाच जातो. मग आता आमची ड्युटी 2 वाजेपर्यंत असते, आम्ही 5, 6, 6 वाजेपर्यंत आम्ही काम करतो.
बरं, इकडे फवारणी होते का?
मग आम्हाला कुठल्याच फवारणी नाही, कुठल्या गोष्टीची म्हणजे अशी स्वच्छता अशी नाही आहे ना, आम्हाला सुद्धा नाही ना आमच्या कामगारांना, कुठल्याच कामगारांना नाही आहे.
तुम्हाला
आम्ही ड्रायव्हर आहेत, सफाई कामगार आहेत.
फवारणी पण नाही होत आणि बाकी हे लाईन बिन लागते. याच्याबद्दल आम्ही त्यांना वारंवार सांगितलं आहे का 2 JCB 2 Poclain लावा, एवढी लाईन लागणार नाही, तरी पण ते लोक ऐकत नाही आमचे. ते याच्याबद्दल काहीतरी आमच्यासाठी पर्याय करा.
पर्याय. सर,
ओव्हर टाइम पण भेटत नाही आम्हाला.
इकडे ना भरपूर लाईन लागतात, कामगारांची व्यथा कोणीच जाणू शकत नाही. वारंवार आम्ही लोक इथे सांगून की बाबा आम्हा लोकांना लवकर खाली करून आम्हा लोकांना मोकळे करा, तरी पण इथे लाईन लावतात. जर कोणी आता इथे कोणी पेशंट आला सिरियस झाला तर मग तो अक्षरशः इथे ॲम्ब्युलन्समध्येच मरणार, अशी परिस्थिती करून ठेवलेली आहे. आणि इथे ते कचरा भरून आणला तर पहिले इथे लाईनमध्ये उभं राहा, नंतर त्याच्यानंतर तिथे काटा करायला लावतात. काटा नसेल तर मग ते आम्हा लोकांना लई सतवतात इकडे. फवारणी वगैरे काहीच नाही करत. आता वाजले 3, 3:30 झाले, असं वारंवार ड्युटी संपली तरी पण आम्हा लोकांना इकडे राबवतात. तिथे आम्ही जर गेलो पार्किंगला तर मग आम्हा लोकांना घाबरवतात, तुमची ॲबसेंटी लावून टाकणार. काम करून पण आम्हा लोकांना कुठल्या बेनिफिट मिळत नाही कशा गोष्टीची. मग हँड ग्लोव्स नाही, गंबूट नाही, मग ते मास्क नाही आहे, सॅनिटायझर नाही आम्हा लोकांना, अंघोळ करायला काही साबण नाही देत, काय टॉवेल नाही देत. ते सगळं महानगरपालिकेने दिलेले आहे, पण ते काही सुविधा भेटत नाही आम्हा लोकांना. परत कॉन्ट्रॅक्टर आम्हाला काहीच देत नाही. मूळ बाळक महानगरपालिकाशी आम्हाला लोकांना रिक्वेस्ट आहे की आम्हा लोकांना जे काय पण आमचे दिवस होते, काय घंटे आपला तास होतात, त्या आम्हा लोकांना त्याचा बेनिफिट मिळावा. जेवढा आम्ही तास काम करतोय.
पहिली गोष्ट, तुमच्या सुरक्षिततेसाठी इथे हे होतं का, फवारणी होते का?
काय नाही, काय नाही होत, काय नाही होत, काय नाही, नाही नाही नाही.
कधीच होत नाही ना, नेहमी होत नाही ना फवारणी.
आता तुम्ही आले म्हणून ते फवारणी चालू आहे.
म्हणजे आम्ही आलो म्हणून फवारणी सुरू आहे, याच्या पहिले कधी कोणी फवारणी करतच नाही,
हा, आणि फवारणी केली तरी पण डोळे जळ आग होते.
आता पाणी मारतात.
जसे साहेब इथे आता आले होते, त्यांनी सांगितलं या लोकांनी इकडे फवारणी होत नाही काय, म्हणजे दादांनी रोज इथे यायचं का, म्हणजे त्यांनी इथे रोज इथेच बसायचं का? आता इथे स्थानिक लोक त्यांनी काहीतरी सांगितलं की इथे आमच्याकडे माहीत झालं तर माहीत झालं तर इकडे माहीत जाऊ शकत नाही, एवढ्या गाड्यांची लाईन असते, एवढी परिस्थिती बेकार असते.
जाऊ शकत नाही, परिस्थिती असते. हा, एखादा आजारी असेल तो अँब्युलन्स मध्ये जाईल, ही परिस्थिती आहे.
आता इथेच मागे झालं होतं,
अगदी रस्ता पूर्णपणे जाम झालेला आहे.
तर त्याचा काहीतरी तो निर्णय एकदम लवकर नाही काढणं, तोडगा काढणं जरुरी आहे.
याच्यावर आपल्याला तोडगा काढणं अपेक्षित आहे.
आयुक्तांशी काही फोनवर चर्चा झाली?
आणि आम्हा लोकांना टार्गेट करतात.
याच्यावर आता मी माननीय घनकचऱ्याचे मनीष जोशी आहेत त्यांच्याशी बोललो, त्यांना आम्ही विनंती केली की बाबा रे परत आम्हाला तो त्या पद्धतीने शिवसेनेसारखा त्या स्टाईलने आंदोलन करायला लावू नका, अन्यथा तुमची गाडी एकही इकडनं जाणार नाही. याची कारण तुम्ही परिस्थिती या ठिकाणी जी निर्माण करून ठेवली, तुम्ही एसी मध्ये बसता आणि या ठिकाणी लोक जी या परिसरातली लोक आहेत या लोकांना ज्या वेदना सहन कराव्या लागतात ना, या तुम्हाला माहिती पडणार नाहीयेत. अगदी तुम्हाला सांगतो, अँब्युलन्समध्ये एखादा पेशंट असेल तर तो जाऊ शकत नाही, एवढा रस्ता या ठिकाणी जाम असतो. ही परिस्थिती निर्माण करून ठेवली या वागळे इस्टेटमध्ये. नक्की झालंय काय तुम्हाला हेच कळत नाही मला.